बच्चूभाऊ सध्या प्रसार माध्यमासोबत चर्चा करून आले त्या ठिकाणी. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या मोबाईल स्क्रीनवर पाहत असाल तर बच्चूभाऊचं हे चालू आहे संबोधन.
पुरा शोले आंदोलन मी केलं होतं, तुम्हाला माहित आहे, 2007 ते 8चं आबावरती आलेले होते. त्याच नागपुराला रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे.
तर लवकरच आता बच्चूभाऊ या ठिकाणी येणार आहेत. तर काय काय आज बच्चूभाऊ या ठिकाणी येतात, कोणती उत्सुकता आहे तुम्हाला सांगा जरा.
उत्सुकता हे शेतकऱ्याला काय म्हणते हे भेटल्याबद्दल.
कर्जमाफी.
हा, कर्जमाफी हे ते झाली त्याबद्दल आम्हाला आहे. जर का येणं कर्जमाफी सांगून 30 तारखेपर्यंत, 30 जूनपर्यंत सांगितलेली आहे, 30 जूनपर्यंत येणं जर का नाही हे केलं, आता भाऊचा फोटो हे तर तुमच्या जवळ आहे हो, काय आहे?
तुमचं काय म्हणणं आहे का?
हा, आमचं म्हणणं हेच आहे का 30 जूनपर्यंत, हा, 30 जूनपर्यंत त्यानं जर संगुरीच्या खात्यात, पूर्ण कास्तकाराच्या खात्यात, शेतकऱ्याच्या खात्यात जर पैसे टाकले नाही तर भाऊ आम्ही आहे मग सर्व काही आहे जसं तसंच, डबलचं डबल, जशाचं तसंच.
काहीतरी वेगळं करू.
जर का त्यानं नाही केलं, आता तर सध्या समजून घ्या, तात्पुरती आम्हाला आश्वासन दिली आहे त्यानं तात्पुरतं का बा आम्ही या तारखेपर्यंत करू, है ना, त्या तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू. जर नाही झालं तर मग काही विशेष नाही, पुन्हा डबल मग भारतभर बंद करू.
अरे बापरे, प्रहारचे कार्यकर्ते अजूनही आक्रमकच आहेत. ज्या पद्धतीनं आता हे सध्या आहे या ठिकाणचं हे दृश्य, बॅक कॅमेराचं दृश्य फक्त Gavran 90च तुम्हाला दाखवू शकते, कारण हे सारे जे लोक आहेत तिथून पासून सारे म्हणजे बच्चूभाऊ ठीक आहे, बच्चूभाऊ सोबत रात्रंदिवस ज्या शेतकऱ्याने या ठिकाणी बच्चूभाऊले म्हणजे मदत केली, हे सर्व जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी बच्चूभाऊची देवासारखी सध्या वाट पाहून राहिले आहे. ते पाठीमागून का होईना पण जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सध्या मी तुम्हाला दाखवले, हे कोणी हे करणार ते, पण हे कार्यकर्ते जे आहेत हे बच्चूभाऊची या ठिकाणी देवासारखी वाट पाहून राहिले आहे. प्रहारचे सर्व कार्यकर्ते तुम्ही जर या ठिकाणी पाहून राहिले असाल तर बच्चूभाऊचं नुकतंच आगमन झालं आहे आणि त्या बच्चूभाऊच्या स्वागतासाठी मी तुम्हाला ऑफ कॅमेरा सध्या हे दृश्य या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी जे प्रसारमाध्यम आहेत, प्रसारमाध्यमासोबत बच्चूभाऊच्या चर्चा झाल्यावर बच्चूभाऊ लवकर या ठिकाणून जो ठिय्या आहे त्या ठिकाणी जातील आणि तिथून जे काही जे लोक त्या ठिकाणी उपस्थित त्यासोबत चर्चा करतील. आणि तुम्ही जर या बाजून पाहत असाल तर बच्चूभाऊ सध्या प्रसारमाध्यमांसोबत ज्या चर्चा आहे तुम्ही चर्चा पाहून राहिले, पण तत्पूर्वी या ठिकाणून हे दृश्य जे आहे की नेमकी काय भूमिका त्यांनी मांडली हे तर आता तुम्ही बाकी याच्यावर पाहिलं असेलच, पण ऑफ कॅमेरा आणि पाठीमागचं जे दृश्य आहे एवढ्या समोर आम्ही सध्या तुम्हाला दिसत आहोत. झाला तुझा.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल, बच्चू भाऊचं या ठिकाणी उचलून जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत ते घेऊन चालले आहेत. नुकतंच ते सध्या मुंबई या ठिकाणून ते आले असून सध्या त्याचं या ठिकाणी हर्ष उल्हासात स्वागतासाठी सारे प्रहारचे कार्यकर्ते एकत्र आले होते आणि त्यातूनच सध्या प्रहारचे कार्यकर्ते बच्चू भाऊले खांद्यावर घेऊन जाताना तुम्हाला दिसून राहिलं. हे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे या ठिकाणी स्वागतासाठी आले होते. पुष्पगुच्छ फेकून बच्चू भाऊचं या ठिकाणी स्वागत होऊन राहिलं आहे. एका मोठ्या नेत्यासारखं सध्या बच्चू भाऊचं या ठिकाणी स्वागत होऊन राहिलं आहे आणि एक वेगळा हर्ष उल्हास सध्या सारे प्रहारचे कार्यकर्ते तुम्ही या ठिकाणी हे पाहून राहिले. प्रहारच्या कार्यकर्त्यांना बच्चू भाऊले खांद्यावर बसून, खांद्यावर घेऊन त्यांचं या ठिकाणून स्वागत सोहळा केला आहे. तुम्ही हे पाहून राहिले, सारे प्रहार कार्यकर्ते विमानतळावर आले होते. अक्षरशः शेकडोच्या संख्येत प्रहारचे कार्यकर्ते येऊन त्यानं या ठिकाणी बच्चू भाऊचा स्वागत सोहळा केला आहे. आता इथून लवकरच बच्चू भाऊ जे सभास्थळ आहे त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यासोबत चर्चा करतील असं सध्या खात्रीशीर वृत्त येऊन राहिलं आहे. सर्व ज्या पद्धतीनं राज्य सरकारसोबत यशस्वी चर्चा केली आणि त्यानंतर आज या ठिकाणी त्याचं जे हर्ष उल्हासात स्वागत सध्या प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी करून राहिल्यात. प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी याशिवाय जे शेतकरी नेते आहेत हे सर्वजण, प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी याशिवाय शेतकरी नेते सर्वजण बच्चू भाऊ सोबत या ठिकाणी तुम्हाला दिसत असून पहिल्यांदाच विमानतळावर अशा प्रकारचे दृश्य दिसून आलं. प्रहारचे मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते होते ते या ठिकाणी येऊन बच्चू भाऊच्या स्वागतासाठी आले. आता या ठिकाणून पुढचं नेमकं काय नियोजन आहे हे कळायच्या आधीच पण जे प्राथमिक माहिती भेटली आहे की बच्चू भाऊ लवकरच आता सभास्थळी जाऊन त्या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यासोबत चर्चा करतील अशा पद्धतीची माहिती आम्हाला तरी भेटत आहे.